HM GHATMATA NEWS.
नमस्कार, मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना, महाराष्ट्र राज्य. गेल्या अनेक वर्षापासून गुंठेवारी चळवळीचा लढा हा संपूर्ण महाराष्ट्राला आपला माहिती आहे. गेल्या 2 वर्षाच्या पाठीमागं 2022ला या राज्यामधल्या शहरी भागातल्या नागरिकांचा जे तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याचा भंग झालेला आहे, तर या संदर्भामध्ये माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असताना पहिली या राज्यामध्ये मागणी आपण या सरकारला केलेली होती. हा तुकडेजोड तुकडेबंदीचा कायदा हा संपूर्ण राज्यातनं शहरी भागातून हद्दपार झाला पाहिजे, तो रद्द केला पाहिजे, अशी आपली पूर्वीपासूनची मागणी होती. आज राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी आजच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आज सकाळी विधानसभेमध्ये हा शहरी भागातला तुकडेजोड तुकडेबंदीचा कायदा रद्द केला आहे अशा पद्धतीची घोषणा केली. त्याबद्दल या राज्यातल्या शहरी भागातल्या गोरगरीब जनतेला त्यांनी या सरकारनं न्याय दिलेला आहे. मी सन्माननीय बावनकुळे साहेब असतील आणि या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री महोदय या सर्वांचं मी जय हिंद सेना या मार्फत मी सर्वांचं अभिनंदन करतो. खूप चांगला निर्णय सर्वसामान्य जनतेसाठी घेतला असल्यामुळं आज खऱ्या अर्थानं जनतेला न्याय मिळाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HM GHATMATA NEWS.